नमस्कार मित्रांनो, हे पुस्तक आहे आधुनिक भारताचा इतिहास आणि डॉक्टर BL ग्रोवर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याचा NK बेल्हेकर यांनी त्याचं अनुवादन केलेलं आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा बेसिकमध्ये आहेत आणि महाराष्ट्राचा इतिहास जर बघितलं तर हा आहे याच्यामध्ये, पण पाहिजे तेवढा डीपमध्ये नाही आहे, खोल नाही आहे. हा इथून महाराष्ट्राचा इतिहास चालू होतो. 622 पेज नंबर आहे. आपण महाराष्ट्राचा इतिहास पाहू थोडासा. भाषेचा पण साहित्याचं थोडंसं दिलेलं आहे इथे मराठीचं, या ठिकाणी मराठी साहित्य म्हणून की इतर साहित्याचे आहे. इथून महाराष्ट्राचा इतिहास चालू होतो. याच्यामध्ये महाराष्ट्राला ऋग्वेदामध्ये राष्ट्र या नावाने संबोधले गेले आहे. इथून त्याची सुरुवात आहे. त्याच्यानंतर ह्युआन सॉंग हा जो चीनी प्रवासी होता तो भारतात आला होता आणि त्याच्या नोंदीमध्ये सुद्धा राष्ट्रिक किंवा महाराष्ट्र असं नाव तिथे आढळून येतं. महाराष्ट्रामध्ये <clears throat> Maurya साम्राज्याच्या पहिले अनेक छोटे छोटे राज्य होते महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामध्ये खास म्हटलं तर अश्मक नावाचं आपलं जनपद होतं अश्मक, आणि त्या अश्मकाच्या जनपदामध्ये नंतर मौर्याचं साम्राज्य प्रस्थापित झालेलं आपल्याला दिसतं. मौर्यानंतर सातवाहन, सातवाहनंतर गुप्त, वाकाटक हे दक्षिणेत ते राजे होते. कलचुरी सत्ता होती, थोडीशी राहिली ती कलचुरी. त्याच्यानंतर चालुक्य घराण्याने भरपूर वर्ष राज्य केलं, चालुक्य. त्याच्यानंतर राष्ट्रकूट घराणे होते, शिलाहार घराणे होते. आणि 1294ला अल्लाउद्दीन खिलजीनं आक्रमण केलं होतं महाराष्ट्रावरती. इथं दिलेलं आहे. यादव कालखंड अत्यंत समृद्ध कालखंड आहे महाराष्ट्राचा. आणि त्याच्यानंतर अल्लाउद्दीन खिलजीच्या नंतर एक आक्रमण.